नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 जानेवारी 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 3631 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2300 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 896 क्विंटल, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली फक्त 22 क्विंटल, जास्तीत दर 3310 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक आलेली 10,997 क्विंटल, जास्तीत दर 3510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2800 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा.